नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर खालापूरजवळ भरधाव वेगातील साखरेच्या ट्रकची समोरून जाणाऱ्या टँकरला जोरदार धडक बसली. धडकेनंतर हा ट्रक पूर्णतः उलटला. या दुर्घटनेत ट्रकच्या क्लीनरचा जागीच मृत्यू झाला असून चालक जखमी झालाय. पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. मोहम्मद सुलतान असे मृत्युमुखी पडलेल्या क्लीनरचे नाव आहे, तर चालक मोहम्मद मुजफ्फीर गंभीर जखमी झालाय. चालकाला गाडीतून बाहेर काढून तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. सातबाऱ्याच्या उतार्यावर नोंद करण्यासाठी दहा हजार रुपयांची लाच घेताना पनवेलमधील मंडळ अधिकाऱ्याला रंगेहात पकडण्यात आलंय. अलिबागच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ही कारवाई केली आहे. पनवेल येथील मोरबे विभागातील मंडळ अधिकारी महेश भाट असे या अधिकाऱ्याचे नाव आहे. मानसरोवर रेल्वे स्थानकाबाहेर पोलिसांनी जप्त करून ठेवलेल्या भंगार वाहनांना सकाळी सातच्या सुमारास आग लागली. घटनेची माहिती कळंबोली अग्निशमन दलाला मिळताच दलाच्या जवानांनी घटनास्थळी पोहोचत आगीवर नियंत्रण मिळवले. तर दुसरीकडे नेरूळच्या पाम बीच रोडवरील मॅरिडियन टॉवरमधील चौदाव्या मजल्यावर रात्री पावणे अकराच्या सुमारास अचानक आग लागली. आगीचे वृत्त समजताच अग्निशमन दलाने घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणली. रायगड जिल्ह्यात शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या निषेधार्थ रायगड जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग येथे महाविराट मोर्चा काढण्यात आला. वाढती महागाई, बेकारी, केंद्र आणि राज्य सरकारने सामान्य जनतेची केलेली पिळवणूक यांसारख्या विषयांवर शेकापने अन्यायकारी सरकारचा निषेध करीत जोरदार हल्ला केला. शेकापचे चिटणीस आमदार भाई जयंत पाटील यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी शेकापचे पदाधिकारी आणि अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. उद्धव ठाकरे यांनी दुपारी मोदींविरोधात भाषण केले आणि रात्री सोफिटेल हॉटेलमध्ये मुख्यमंत्र्यांसमोर नाक घासत गेले, अशा तिखट शब्दात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शिवसेनेवर टीका केली. भाजपच्या विरोधात दुपारी शिव्या घालायच्या आणि नाक घासत रात्री मुख्यमंत्र्यांना भेटायचं हे बंद करा असं म्हणत जयंत पाटील यांनी शिवसेना दुटप्पी भूमिका घेत असल्याचं म्हटलंय. राष्ट्रवादीची सध्या परिवर्तन यात्रा सुरू आहे. या यात्रेमध्येच जयंत पाटलांनी सत्ताधारी भाजप आणि सेनेला लक्ष्य केलंय. शिरूर लोकसभा निर्वाचित क्षेत्रातून राष्ट्रवादीचा कोणताही उमेदवार निवडणूक लढण्यास तयार नसेल तर मी ती निवडणूक लढवणार असे वक्तव्य अजित पवार यांनी केले आहे. महाड येथे पक्षाच्या निर्धार परिवर्तन संकल्प यात्रेसाठी आले असता जनतेशी बोलताना त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी शिरूर येथून निवडणूक लढवण्याची इच्छा जाहीर केली होती. त्यानंतर शिरूर येथील शिवसेनेचे विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी त्यांना आव्हान दिले होते. त्यानंतर पवारांनी आज सुद्धा आपण निवडणूक लढणार अशी इच्छा जाहीर केली. आलोक वर्मा यांना पुन्हा एकदा सीबीआयच्या संचालक पदावरून हटवण्यात आलंय. सिलेक्ट कमिटीच्या काल झालेल्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलाय. ही बैठक तब्बल दोन तास चालली. यानंतर वर्मा यांना पदावरून हटवण्याचा निर्णय घेण्यात आला. वर्मा यांना हटवण्याचा हा निर्णय दोन एक अशा बहुमताने घेण्यात आलाय.
शिरूरनंतर मावळमधील शिवसेना खासदार श्रीरंग बारणे यांनी अजित पवारांना ललकारलंय. पार्थ कोण? मी ओळखत नाही. पार्थच काय, कोणीही पवार मावळमध्ये उभे राहिले तरी मला फरक पडत नाही, या शब्दात त्यांनी अजित पवारांना आव्हान दिलंय.
पार्थ पवारला स्वतःची ओळख करून द्यायसाठी फ्लॅक्स बॅनरवरती झळकावं लागतं आणि श्रीरंग बारण्याची ओळख ही सर्वसामान्य माणसामध्ये काम करणारा कार्यकर्ता, काम करणारा या विभागाचा खासदार म्हणून आहे. त्यामुळे माझ्या दृष्टिकोनातून कोण पार्थ पवार हा आहे विषय, कारण माझ्या दृष्टिकोनातून या संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदार आहे आणि ते मतदार योग्य निर्णय घेतील. त्यामुळं कोण आला, पार्थ पवार आला आणि कुणी दुसरा पवार आला तर माझ्या दृष्टिकोनातून त्याला काही फरक पडणार नाही.
तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.